राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आज मोठा निर्णय घेण्यात आला असून लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठा निर्णय घेत राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. राज्यातील लाखो महिलांसाठी ही बातमी महत्त्वाची असून तुमच्या खात्यावरती आता डबल धमाका म्हणजे डबल हप्ता येणार असल्याची माहिती नुकतीच मिळालेली आहे. यानुसार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये तर एकूण दुसरा हप्ता म्हणजे 15,000 रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आणि साडी देखील मिळणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या चार महत्त्वाची कामं करावी लागतील, तरच तुम्हाला डबल हप्ता 3000 रुपये होळीच्या दिवशी मिळणार अशी माहिती दिली आहे. त्याचवेळी तुम्हाला 15,400 रुपयांचा हप्ता त्याचवेळी मोफत 3 सिलेंडरसाठी पुढील मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यांसाठी देण्यात येणार असल्याची खूप मोठी बातमी दिली आहे. बघूया नेमकी कोणकोणती कागदपत्रे आणि 27, 28, 1, 2, 3 या 5 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. हा महिना जरी 1500 रुपयांचा असला तरी डबल हप्ता हा 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत असल्यामुळे लाडक्या बहिणींसाठी नक्कीच ही सरकारने दिलेलं मोठं गिफ्ट असेल असं सध्या आमदार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. आदिती तटकरे यांनी खूप मोठी घोषणा करत महाराष्ट्रातील कोणत्याही लाडक्या बहिणींची नावे कट करणार नाही अशी जरी घोषणा दिली असली तरी मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांची नावं कमी करण्यात येणार आहेत. अजित पवारांनी तर महिलांना तंबी दिली असून महाराष्ट्रातील जवळजवळ 10 ते 12 लाख महिलांची नावं आता कमी केली आहेत. अजून पुढच्या काही दिवसामध्ये जवळजवळ 70 ते 80 लाख महिलांची नावं या योजनेतून बाद केली जातील असं देखील सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची नावे बाद करू नये किंवा कट करू नये असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. जर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे हप्ते येणार नाहीत, बंद केले तर मात्र महिलांना घेऊन मी हायकोर्टामध्ये जाईल, सुप्रीम कोर्टापर्यंत जाईल, तेव्हा लाडक्या बहिणींची नावे बंद करू नये असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. तेव्हा याला आता सरकार काय करतं ते पाहावं लागेल. मात्र राज्यातील लाडक्या बहिणींसाठी या 14 जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. डबल 3000 रुपयांचा हप्ता आल्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आता आनंदामध्ये आहेत. राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेळेस हे पैसे आल्यामुळे अजून बहुतांश महिलांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत. त्यांची कोणती अडचण झाली आहे, त्यांच्याकडून कोणती चूक झाली आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी साडी कोणाला मिळणार, 15,400 रुपयांचा हप्ता कोणाला मिळणार आणि डबल फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्याचे होळीचे पैसे 3000 रुपये डबल धमाका कोणकोणत्या महिलांना मिळणार याची देखील आपण पुढील 2 मिनिटांमध्ये माहिती बघणार आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तुमच्या शेजारी असणाऱ्या सर्व महिलांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचे देखील हप्ते चालू राहतील, त्यांचे देखील 3000 रुपये आणि त्यांना 15,400 रुपयांचा हप्ता त्यांच्या खात्यावरती येण्यास मदत होईल अशी आपणाला विनंती आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर खाली दिसणारं सबस्क्राईब नावाचं बटन क्लिक करा, दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या लाडक्या बहिणींचे वेगवेगळे व्हिडिओ रोजचे अपडेट तुम्हाला घर बसल्या मिळता येतील. तेव्हा आपण महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया, ती म्हणजे आता ही योजना कुणाकुणाला लागू होईल, 15,400 कुणाला मिळतील. सुरुवातीला बघूया की आज, उद्या आणि परवा हे पैसे कुणाकुणाच्या खात्यावरती 3000 रुपये येतील. साधारणतः आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ हे महाराष्ट्राचे 5 ते 6 विभाग आहेत. या विभागातील बहुतांशी जवळजवळ 12 जिल्ह्यामध्ये हे पैसे आल्याची माहिती आज आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि कोल्हापूर, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव, त्याचनंतर विदर्भातील भंडारा आणि गोंदिया, मराठवाड्यातील हिंगोली आणि बीड, तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर संभाजीनगर आणि इकडे नगर या जिल्ह्यात, कोकणातील मुंबई शहर आणि पालघर या जिल्ह्यामध्ये पैसे आता येण्यास सुरुवात झाली आहे. या 12 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. तेव्हा तुमच्या खात्यावरती पैसे आले असतील तर नक्कीच खाली कमेंट प्रतिक्रिया देऊन आम्हाला सांगा. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला आता 3000 रुपयांचा हप्ता कसा मिळेल. महाराष्ट्र सरकारने जाहीर केल्यामुळे आता येणाऱ्या होळीला महिलांना 3000 रुपयाचा हप्ता आणि एक साडी देण्याचा क्रांतिकारक निर्णय महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्यांनी घेतलेला आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय पास झाल्यामुळे आता राज्यातील जवळजवळ 48 लाख महिलांना होळीनिमित्त साडी मिळणार आहे. त्याचवेळी तुम्हाला 3000 रुपयाचं गिफ्ट देखील देण्याचा सरकारचा विचार आहे. बहुतांश महिलांची नावं बाद झाल्यामुळे सरकारवरचा आता पैशांचा लोड कमी झाल्यामुळे या आहेत त्या महिलांनाच सरकार खुश करण्याचा प्रयत्न करत असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचे असे मिळून 3000 रुपये राज्यातील महिलांच्या खात्यावरती 28, 1, 2 या 3 दिवसामध्ये खात्यामध्ये पैसे येतील असं महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं आहे. त्याचवेळी आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे की राज्यातील महिलांच्या खात्यावरती जवळजवळ 3800 कोटी रुपये आम्ही ट्रान्सफर केले आहेत. तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या महिलांच्या खात्यावरती पैसे पाठवण्यास सुरुवात केली आहे. तेव्हा फेब्रुवारीचा हप्ता, मार्चचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र महिलांच्या खात्यावरती येतील असंही त्यांनी जाहीर केल्यामुळे आता महिलांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याचवेळी आपण जर पाहिलं तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कोणती 4 कागदपत्रे लागतील जेणेकरून तुम्हाला 16,500 रुपये, 400 रुपये तसेच ह्या 3000 रुपयाचा हप्ता आणि एक साडी मिळेल, यासाठी तुम्हाला बघावं लागेल. साडी जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुमच्या स्थानिक रेशन कार्ड दुकानदाराकडे हे साडी येणार असल्याचं कालच जाहीर केलं आहे. ज्या ज्या महिलांची नावं अंत्योदय योजनेमध्ये असतील फक्त त्याच महिलांना साडी मिळणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे प्रत्येक तालुकावाईज असे हजारामध्ये काही नावं आहेत त्याच मुख्य नावांना या साड्या मिळतील असंही अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे सर्व सरसकट महिलांना साडी मिळणार नाही त्यांनी देखील म्हटलं आहे. तेव्हा राशन दुकानामध्ये जर तुम्ही अंत्योदय योजनेमध्ये असाल तरच तुम्हाला साडी मिळेल असं देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे हा वेगवेगळ्या प्रकारचा खूप वेगळा निर्णय सरकारने घेतला आहे. त्याचवेळी 15,400 रुपये महिलांना मिळणार, एखादा छोटासा उद्योग करण्यासाठी हे पैसे महिलांच्या खात्यावरती ट्रान्सफर केले जातील असं देखील म्हटलं गेलं होतं. परंतु ही योजना शेतकऱ्यांपर्यंत महिलांपर्यंत कधी पोहोचेल हे सांगता येत नसले तरीसुद्धा सरकारचे वेगवेगळ्या योजना बंद होत आहेत. परंतु लाडकी बहीण योजना ही चालू राहील. महिलांना एकंदरीत सर्व महिन्यांचे पैसे एकत्रित देण्याचा विचार सरकार करत असला तरी वेगवेगळ्या योजनांसाठी सरकार 15,400 रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यावरती लवकरात लवकर ट्रान्सफर करेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात होती. परंतु पुढील 2 ते 3 महिने तरी सध्या हे पैसे महिलांच्या खात्यावर येणार नाहीत असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तेव्हा आगामी काळामध्ये तुमच्या खात्यावरती किती पैसे आले नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा. धन्यवाद.